बाप्पाचं आगमन होतंय तर नवीन नवीन प्रकारचे मोदक बनवायचे. तर चला आज आपण बनवणार आहोत पेरूपासून असे छानपैकी मोदक. तर त्यासाठी आपण काय काय कोणती कोणती पद्धत वापरणार आहोत आता ते बघूया. आणि हे छानपैकी आपले मोदक कसे तयार झाले, हे मोदक खायलाही छान आहे, तुम्ही बघू शकता. हे जर असे मधून हे केले तर आपला छानपैकी हा मोदक असा छान दिसणार आहे आणि आतमधूनही ड्रायफ्रूट आहे, वरतूनही ड्रायफ्रूट आहे आणि त्याला पेरूची चव आहे, म्हणजे एकदमच छान लागणार आहे. तर नक्की तुम्ही करून बघा. आणि त्यासाठी आपण आता काय काय तयारी करणार आहोत ते तर पूर्ण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. चला तर पूर्ण व्हिडिओ. यासाठी प्रथम कढई आपण गरम करायला ठेवली. कढईमध्ये साधारण 3 चमचे तूप घालून घेतले. तूप चांगलं गरम झालं, छान छान वितळलं की त्यामध्ये हे 1 वाटी गव्हाचं पीठ छान परतून घ्यायचं आहे, पण अगदी खूप आपल्याला लाल होऊ द्यायचं नाही आणि खूप कच्चंही ठेवायचं नाही. अशा पद्धतीने आपण हे गव्हाचं पीठ छानपैकी भाजून घेणार. आजचे आपण हे जे मोदक बनवणार आहोत तर आता गणपती जवळच आले आहेत, 2-3 दिवसावर गणपती आले तर रोज रोज बाप्पाला नैवेद्य काय बनवायचा, म्हणून आपण जर वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले तर आपला बाप्पाही खुश होणार आहे आणि आपल्यालाही चांगलं वाटणार आहे की आपण रोज काहीतरी नवीन प्रकारचे मोदक बनवतो. नेहमी नेहमीचे मोदक तर आपण खातच असतो, पण ह्या वेगळ्या पद्धतीचे मोदक बनवले तर छान आहे. आणि आता हे आपण जे मोदक बनवणार आहोत तर ते तुम्हाला समजेलच की हे मोदक कशाचे आहे. तर बघू शकता तुम्ही आपलं हे गव्हाचं पीठ छानपैकी थोडंसं भाजून झालं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण 2 चमचे साधारण बारीक रवा घेतला आहे. बारीक रवा टाकल्यावर परत आपण साधारण 1 चमचा तूप टाकून घेणार, कारण आपला रवा आणि गव्हाचं पीठ हे दोन्ही छानपैकी भाजले गेले पाहिजे, कच्चे राहिले नाही पाहिजे. आणि जो आपण रवा घेतला आहे तो रवा बारीक रवा घेतला आहे, पण तुमच्या जर जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये फिरवून त्याची बारीक पूड करून घेऊ शकता. तर आपलं हे पीठ छान भाजत आलं आहे. आपण जे गव्हाचं पीठ आणि रवा भाजला त्याच्या मस्त असा सुगंध सुटला आहे, म्हणजे आपण समजून जायचं आहे की आपलं हे जे पीठ आहे ते भाजून तयार आहे. तर आता मी काय करते आहे, हे आपण एका डिशमध्ये काढून घेणार, तोपर्यंत गॅस बंद करते. तर हे गव्हाचं आणि रवाचं जे रवा आपण जे भाजून घेतला आहे ते एका डिशमध्ये मी काढून घेतला आहे. आता आपण परत गॅस पेटवायचा आहे. आपला गॅस पेटवला आहे, गॅसवर कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये मी परत साधारण 1.5 ते 2 चमचे तूप टाकून घेतलं आहे. तूप टाकल्यावर त्यामध्ये आता बघा आपल्याला नवीन प्रकारचे मोदक बनवायचे आहे. तर आता हे मी काय टाकणार आहे बघा, ह्यामध्ये हे पेरू आहे. हे पेरू मी छान बारीक किसणीवर किसून घेतले आहे आणि हे पेरूचा किस आपण ह्यामध्ये टाकला, तो छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे.
म्हणजे आपण हे कोणते मोदक बनवणार आहोत तर पेरूचे गव्हाचं पीठ घालून केलेले छानपैकी मऊ असे हे मोदक तयार होणार आहे. हे मोदक किस टाकल्यावर आता मी याच्यामध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट टाकून घेतलं आहे, साधारण 2 चमचे. तेही छान आपण ह्यावर परतून घ्यायचं आहे. नंतर आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, साधारण 1/4 वाटी मी हा गूळ घेतला आहे. गॅस कमी करायचा आहे आणि हा गूळ, नंतर हा पेरूचा किस आणि डेसिकेटेड कोकोनट हे पूर्ण ह्यामध्ये मिक्सअप होणार आहे आणि याचा जसं आपण सारण बनवतो त्या पद्धतीने याचा छानपैकी असा गोळा तयार होईल. तर ह्यामध्ये आपण अजून काय टाकणार आहोत, आपलं जर मोदक छान होण्यासाठी आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूटचे तुकडेही कापून घेतलेले आहेत, ते मी याच्यामध्ये टाकून घेतले आहे. तर अशा पद्धतीचे जे आपण मोदक बनवणार आहोत तर मोदक एकदम सुंदर आणि छान होणार आहेत आणि नवीन पद्धतीचे मोदक. तर हा मिश्रण आपल्या छानपैकी असा थोडासा गोळा झाला पाहिजे, कारण आपण गूळ टाकला आणि गुळामुळे हे मिश्रण थोडंसं पातळ होतं आहे. आपल्याला एकदम पाक नाही बनवायचा आहे, तर थोडंसं घट्ट झालं की आपण ह्या गॅस कमी करून टाकणार आणि त्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ आणि रवा जे भाजून घेतलं होतं ते मिश्रण यामध्ये टाकून घेणार. मस्तपैकी छान त्याचा असा गोळा तयार होईल. जर तुम्हाला यामध्ये हवी असेल तर आपण मिल्क पावडरसुद्धाही टाकू शकतो, कारण मिल्क पावडरमुळे काय होणार आहे तर एक खव्याचा फील येणार आहे, पण आपल्याला खवा वगैरे काही वापरायचं नाही, त्याच्यामुळे आपण मिल्क पावडरही टाकणार नाही आहोत. तर आपण हे नुसते गव्हाच्या पिठाचेच मोदक तयार करणार आहोत. तर आपला छानपैकी आता हा गोळा तयार होतोय. आता याच्यामध्ये हे आपलं जे भाजलेलं जे मिश्रण होतं गव्हाचं पीठ आणि रवा, हे मिश्रण मी यामध्ये टाकून घेतलं आहे. हे टाकून घेतल्यावर आपण गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि याचा छान आपल्याला असा गोळा होईल इथपर्यंत आपल्याला हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहायचं आहे, कारण गव्हाचं पीठ असल्यामुळे खाली एखादंच लागू शकतं, तर म्हणून आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आपला हा गोळा तयार होतोय आणि त्याला तूपही सुटला आहे, म्हणजेच आपलं हे मिश्रण तयार होत आलं आहे. तर अजून एक 2 मिनिटं आपण हे फक्त हलवणार आहोत. तयार झालं का नाही हे बघण्यासाठी आपण ह्यामध्ये चमचा उभा ठेवला आहे, तो खाली नाही लवणला, थोडासा जरी उभा राहिला तर आपण समजून जायचं की आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. आता मी गॅस बंद करते आहे आणि आपण हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एका मिश्रण ताटामध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे आपण मोदक पळायला किंवा मोदक तयार करायला सुरुवात करू. आता आपण हा मोदकाचा साचा घेतला आहे आणि याला मी आतून थोडंसं तूप लावून घेतलं आहे. म्हणजे हे तूप लावायचं कारण काय की आपले हे जे मोदक आहे तर ते मोदक सहज पद्धतीने निघून येतील. आणि याच्यावर मी असे ड्रायफ्रूटचे थोडेसे इथे कापही टाकून घेतले दोन्ही साईडला, की जेणेकरून आपला मोदक एकदम छान वाटेल, दिसायलाही सुबक दिसणार.
त्यानंतर आपण जे हे मिश्रण बनवलं आहे हे मिश्रण यामध्ये चांगलं असं दाबून आपल्याला भरायचं आहे. हे आपल्याला गरम असेपर्यंतच करायचं आहे. बघा ह्या पद्धतीने छान आपल्याला दाबून घ्यायचं आहे, वरपर्यंत भरायचं म्हणजे आपले मोदक छान आकाराने तयार होतील. आणि हे बंद करायचं आणि छान दाबायचं आणि ह्या इथून पण आपल्याला प्रेस करायचं आहे, कारण आपला मोदक पोकळ राहायला नको. पोकळ राहिला की तो असा सुटा होऊन जाईल आणि तुटून जाईल. आपला मोदक छान असा इथे तयार झाला आहे. इथे मी हा ठेवून दिला. अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे मोदक करून घ्यायचे आहे. दुसरा पण मी थोडंसं तूप लावलं आहे आणि परत आपण एकदा हे मिश्रण छानपैकी याच्यामध्ये दाबून घेणार. आता दुसरा मोदक करताना मी आतमध्ये आपण जे बदाम आणि ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेतले आहे ते मी इथे मध्ये दाबून घेतले आणि हे परत आपण हे प्रेस करून घ्यायचं आहे. नंतर इथे पण परत छान दाबून पक्का मोदक आपल्याला तयार करायचा आहे. हे बाजूने जे मिश्रण येतं ते मिश्रण आपल्याला काढून टाकायचं. छानपैकी असे मोदक आपले तयार होतात आहे. असेच मी सगळे मोदक करून घेते आहे. अशा पद्धतीने आपले हे छानपैकी मोदक छान तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान. आणि तेही कशाचे, तर आपले पेरूपासून आपण हे छान असे मोदक तयार केले आहेत. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्ही पण हे मोदक करून बघा आणि कसे वाटले ते मला सांगा.